नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कदमवाडीचं हिंदकेसरी मैदान संपन्न झालं. आत्ताच फायनलचा फेरा सुटला आणि मित्रांनो, फायनलचा निकाल अजून पेंडिंग आहे, थोड्या वेळात निकाल येईल. परंतु मित्रांनो, आजच्या मैदानात एक दुःखद घटना घडली. अशी वेळ कोणत्याही मालकावर व कुठल्याही नंदीवर यायला नको. मित्रांनो, गट क्रमांक 3मध्ये माऊली फॅन्स क्लब आंबक यांचा माऊली पाळाला होता, त्यांनी सुट्टा निकाल घेतला होता. आणि मित्रांनो, त्यानंतर जेव्हा माऊलीला ज्या ठिकाणी बांधलं होतं त्याच ठिकाणी या नंदीला अटॅक आला आणि माऊलीचं दुःखद निधन झालं. तिथेच त्यांनी मैदानात प्राण सोडला. मित्रांनो, अतिशय दुःखद घटना घडली आणि आपल्याकडून माऊलीला भावपूर्ण श्रद्धांजली. अशी वेळ कोणत्याच मालकावर किंवा नंदीवर येऊ नये. तर मित्रांनो, खरंच माऊली चांगला नंदी होता. सोनहिरा केसरी मैदानाचा मानकरीसुद्धा माऊली झाला होता. अशा खूप आठवणी. मित्रांनो, पुन्हा एकदा माऊलीला भावपूर्ण श्रद्धांजली.